नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना! एका सरकारी कंपनीचा शेअर. नाव साधं, आवाज कमी, पण परतावा असा की तुम्हाला विश्वास बसणार नाही. ही कंपनी ना सोशल मीडियावर फेमस, ना टीव्हीवर झळकते. पण भारत सरकारच्या पाठीशी असलेली ही कंपनी गेल्या काही महिन्यांत गुंतवणूकदारांचे लक्ष खिळवून बसली आहे. रेल्वे म्हणजे आपली जीवनवाहिनी आणि ही कंपनी त्याच रेल्वेचं जाळं मजबूत करत आहे. देशभरात ट्रॅक लावणं, रेल्वे पूल बांधणं, सिग्नल बसवणं, वीज पुरवणं हे सगळं काम ती कंपनी करते. देश चालवणाऱ्या व्यवस्थेत ही कंपनी झाडाच्या मुळासारखी खोल रुजलेली आहे. पण तिच्या कामाचं श्रेय मात्र क्वचितच दिलं जातं. चला, उगाच उत्सुकता न वाढवता सांगतो. या कंपनीचं नाव आहे R V N L, rail Vikas Nigam limited. R V N L म्हणजे भारत सरकारची सार्वजनिक कंपनी, जी थेट रेल्वे मंत्रालयाच्या अखत्यारीत काम करते. ती रेल्वे संबंधित सगळ्या प्रकारच्या बांधकामांची योजना, रचना आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी करते. उदाहरणार्थ, रेल्वेचे नवीन मार्ग टाकणे, जुन्या मार्गाचे नूतनीकरण, सिग्नल यंत्रणा बसवणे, विद्युतीकरण करणे, पूल उभारणे आणि स्टेशनचं सुधारितीकरण. एकूण म्हणजे रेल्वेच्या विकासाचं संपूर्ण जबाबदारीचं काम ही कंपनी करते. आर व्ही एन एलची स्थापना दोन हजार तीन साली झाली. दोन हजार पाच नंतर कंपनीचं काम विस्तारू लागलं आणि देशभर रेल्वे प्रकल्पांच्या यादीत आर व्ही एन एलची नावं दिसायला लागली. दोन हजार एकोणीस साली या कंपनीचा शेअर बाजारात प्रवेश झाला. आजही भारत सरकारकडे कंपनीचे अठ्ठ्याहत्तर टक्केपेक्षा अधिक भाग आहेत. म्हणजे सरकार स्वतः या कंपनीत आपली मोठी गुंतवणूक टिकवून आहे. जर एखाद्या व्यक्तीने दोन हजार तेवीसमध्ये आर व्ही एन एलमध्ये एक लाख रुपये गुंतवले असते, तर दोन हजार चोवीसच्या मेमध्ये त्याचं मूल्य झालं असतं सुमारे चार लाख. म्हणजे साडेतीनशे टक्केचा प्रचंड परतावा. मागील सहा महिन्यातही जवळपास दुप्पट झालेला हा शेअर अद्यापही काही तज्ज्ञांच्या मते कमी किमतीत मिळतोय, पण यात जोखीम आहेत. आता पाहूया या शेअरचे फायदे. नंबर एक, सरकारी पाठबळ. रेल्वे खात्याची थेट मालकी असल्यामुळे ऑर्डर मिळण्यात अडचण नाही. नंबर नंबर दोन, रेल्वे प्रकल्पांचा बूस्ट. सरकारच्या गतिशक्ती योजनेखाली मोठं बळ मिळतंय. नंबर तीन, नियमित लाभांश. दरवर्षी लाभांश मिळतोय. नंबर चार, कर्ज कमी. कंपनीवर मोठं कर्ज नाही. नंबर पाच, कामं सगळी स्वतः करते. योजनेपासून प्रत्यक्ष अंमलबजावणीपर्यंत स्वयंपूर्ण नियंत्रण आहे. नंबर सहा, देशभर पंचवीस राज्यातील एकशे तीसपेक्षा अधिक प्रकल्प चालू आहेत. नंबर सात, प्रकल्प पूर्ण होण्याचा वेग वाढलाय. पण नाण्याची दुसरी बाजू पाहूया. नंबर एक, सरकारी निर्भरता. निर्णय प्रक्रिया कधी कधी मंदावते. नंबर दोन, स्पर्धा. राईट्स, इरकॉन यासारख्या कंपन्यांशी टक्कर. नंबर तीन, नफा मर्यादित. ई पी सी मॉडेलमुळे कमी मार्जिन. नंबर चार, शेअर बाजाराच्या किमतीत चढ उतार मोठा. नंबर पाच, सरकारी आदेश लांबणीवर पडले तर तोटा होऊ शकतो. नंबर सहा, राजकीय बदलामुळे धोका वाढतो. आता थोडक्यात आर्थिक चित्र पाहूया. एकूण बाजार मूल्य पन्नास हजार कोटीहून अधिक, वार्षिक उत्पन्न वीस हजार कोटी, निव्वळ नफा बाराशे कोटी, लाभांश दोन रुपये प्रति शेअर, सरकारचा हिस्सा अठ्ठ्याहत्तर पॉईंट वीस टक्के, कर्ज अत्यल्प, चालू प्रकल्पांची एकूण किंमत सत्तर हजार कोटीहून अधिक. निफ्टीचा नाण्याचा विचार. कंपनीचं काम, उत्पन्न, सरकारी पाठबळ आणि रेल्वे विकासाचं महत्त्व पाहता आर व्ही एन एल हे नाव भविष्यासाठी योग्य वाटतं. पण अति लालच नको. वर गेलेल्या शेअर्समध्ये उडी घेणं म्हणजे चपळ चालत चिखलात उतरण्यासारखं. दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करत असाल तर एस I P प्रमाणे हळूहळू गुंतवा. संयम, सातत्य आणि निरीक्षण हेच मूलमंत्र आहेत. आणि हो, नेहमीप्रमाणे सल्ला घ्या सेबी नोंदणीकृत सल्लागाराचा. सूचना: ही माहिती केवळ शैक्षणिक उद्देशाने दिली जात आहे. ही कोणत्याही प्रकारच्या खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. शेअर बाजारात जोखीम असते. कृपया निर्णय घेण्याआधी सल्लागारांचा सल्ला घ्या. शेवटी एकच वाक्य, नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. धन्यवाद.